Shree swami samarth. मित्रांनो, आज आपण पैसा, समृद्धी आणि आनंदासाठी पंधरा सिद्ध वास्तू टिप्स बघणार आहोत. तुमच्या घरात पैशांची मोठी अडचण असेल तर तुम्ही हे पंधरा वास्तू उपाय करू शकता. हे पंधरा वास्तू टिप्स तुमच्या जीवनात पैसा आणि विपुलता आणेल. चला जाणून घेऊया कोणते आहेत ते पंधरा वास्तू टिप्स. एक, तुमच्या घरात कुबेर यंत्र ठेवा. दोन, गोंधळापासून मुक्त व्हा. तीन, लॉकर नैऋत्य कोपऱ्यात ठेवा. चार, तुमचे प्रवेशद्वार व्यवस्थित ठेवा. पाच, ईशान्य दिशेला मत्स्यालय ठेवा. सहा, ओव्हरहेड पाण्याच्या टाक्यांची स्थिती बदला. सात, पाण्याची गळती त्वरित दूर करा. आठ, स्नानगृह शौचालय ईशान्य किंवा वायव्य भागात असावे. नऊ, उत्तर वास्तू क्षेत्राकडे लक्ष द्या. दहा, स्वयंपाकघरातील वस्तूंची पुनर्रचना करा. अकरा, घरी रोपे ठेवा. बारा, घरात योग्य पेंटिंग लावा. पैसे आणि संपत्ती आणण्यासाठी सात सरपटणारे घोडे पेंटिंग तुम्ही लावू शकता. तेरा, हलकी अगरबत्ती लावा. उदबत्त्या पेटवून तुम्ही तुमच्या घरात पैसा आणि संपत्ती आकर्षित करू शकता. हा एक छान आणि सुवासिक मार्ग आहे. पूजा खोलीत अगरबत्ती लावणे खूप फायदेशीर आहे. तुम्ही तिजोरीजवळ अगरबत्ती देखील लावू शकता, जे पैशाचे भाग्य आकर्षित करण्यास देखील मदत करते. चौदा, घरात तांबे स्वस्तिक ठेवा. जर तुम्हाला तुमच्या घरात पैसा आकर्षित करायचा असेल तर तुमच्या घरात तांब्याचा स्वस्तिक ठेवा. तांब्याचे स्वस्तिक लावण्याची उत्तम दिशा घराची आग्नेय दिशा आहे. तांब्याचे स्वस्तिक लावल्याने घरातील धन प्रवाहाशी संबंधित सर्व अडथळे दूर होतील. पंधरा, पाण्याचा कारंजा लावा. वास्तू तुमच्या घरात वाहणारा धबधबा किंवा कारंजे ठेवण्याची सूचना देते. तुम्ही ते बागेत देखील ठेवू शकता किंवा तुमच्या घरात ठेवू शकता. पाण्याचे कारंजे ठेवण्यासाठी सर्वोत्तम दिशा उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशा आहे. कारंजातील पाणी वाहते आणि साचलेले नाही याची नेहमी खात्री करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका आणि एक छान कमेंट करा.